नाही नाही, बोला बोला.
आता एक नाही, आपण झोका घ्या नाही.
हॅलो, हां सर नमस्ते.
गेला व्यवस्थित.
आज आज जगताप अण्णांच्या वाढदिवसानिमित्त आमचे प्राध्यापक संजय थोरात सर आणि लोककलेचे अभ्यासक संपतराव पार्लेकर सर हे काल आलेत. सर रात्री आलेत की ते अ, मुक्ताई देवी मुक्ताई देवी यात्रेनिमित्त आत्ता ते कलगीतुऱ्याचा कार्यक्रम बघून आलो. अण्णांच्या घरी अण्णांच्या घरी झोपाळ्यावर बसलेत. अ, सर काय थोरात सर, काय याच्याबद्दल तुम्ही आता बोलाल?
अण्णांच्या घराचं प्रांगणाचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे. सकाळी उठल्या उठल्या आपण बघितलं तर अण्णा ह्या घराच्या प्रांगणामध्ये पडलेली झाडाची पानं जी आहेत ती वेचत होते, कचरा साफ करत होते. त्यामुळे स्वच्छतेची आवड तर त्यांना आहेच, पण पार्लेकर सरांना आणि मला दोघांनाही लहानपणापासून अशा प्रकारच्या झोक्याची खूप आवड आहे. आणि आज नागपंचमी असल्यामुळे पार्लेकर सरांचं म्हणणं असं आहे की हा झोका असा आहे की जणू काही लहानपणीचा नागपंचमीचा झोका आपण घेतला असं वाटतंय.
आठवण करू.
तेव्हा आता पार्लेकर सरांचा प्लॅन असा आहे की हे डिझाईन करून घ्यायचं, ह्याचा फोटो काढा तुम्ही आमचा, आणि त्यानंतर अशाच अशाच प्रकारचा एक झोपाळा पलूसच्या बंगल्यात होईल आपला.
हां. आता आता या त्यांच्याबरोबर पार्लेकर सर बी आहेत. सर, काय तुम्हाला म्हणायचं आहे?
अ, नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा अभ्यास करताना आम्हाला ही सामाजिकतेची आवड मनात निर्माण झाली आणि आज खूप एक चांगला योगायोग आहे की पापाभाई बोरगावकर आणि आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून या बेल्ला गावी सतत सातत्याने येत असतो. आणि आता इथं आमचे आदरणीय सेवानिवृत्त आमचे मित्र डॉक्टर सं डॉक्टर संजय थोरात सर, पत्रकार, आणि अ, यांच्याबरोबर गप्पा मारताना या झोका घेताना आम्हाला खरोखर लहानपणीच्या नागपंचमीच्या झोक्याची आठवण झाली. आणि झाडावरती आम्ही असा झोका घेत होतो की खरोखर की अगदी झाडाच्या वरच्या ठाळीपर्यंत झोका जायचा. पण आज नागपंचमी आहे आणि अण्णांचं हे जे घर आहे अ, ते असं खूप असं आलिशान घर आहे. आणि या आलिशान घरामध्ये खूप असं अ, खाली अ, म, सगळ्या सीट बसवलेल्या आहेत, या सगळ्या आलिशान गाड्या आहेत. आणि इथं हे सगळा हा झोका घेताना खूप आठवण होते. आज मुक्ताई देवीची यात्रा आहे, पहिला मंगळवार आहे आणि आम्ही आता नुकतंच भेदिक शाहिरी अ, ही जी आहे ती ऐकून आलेलो आहे आणि आता कीर्तन ऐकायला चाललेलो आहे. उद्या अण्णांचा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं आम्ही खूप अ, आनंदी आहोत, कारण अ, आता आमचं घरातलं सगळं प्र- प्रपंच दुःख या निमित्तानं आम्ही विसरून गेलोय आणि खूप एक चांगला अ, परिसर इथं अनुभवायला आम्हाला मिळतो आहे. तर पापाभाई अ, म्हणतायत की त्यांचंही वेल्डिंगचं दुकान आहे आणि आम्ही सगळे घेऊन आता ते आम्हाला असा झोका करून देणार आहेत.
अच्छा.
तर अ, धन्यवाद. या सर, या. धन्यवाद, या.
ठीक आहे. दुसरी गोष्ट अशी, आज दोन्ही एक रिटायर प्राध्यापक आहेत आणि एक आता कार्यरत असणारे प्राध्यापक आहेत, त्यांना जो झोपाळा करून द्यायला मलाही फार मला समाधान वाटेल आणि नक्कीच तुम्हाला दोघांनाही तो तसला झोपाळा करून देऊ.
आणि एक गोष्ट सगळ्यात महत्वाची, पापाबाई यांचं हे सगळं असं फ्रेमचं दुकान आहे आणि त्यांना नवीन प्रोडक्शन करण्यासाठी करायला आम्ही हे सगळं उद्युक्त करतोय.
अण्णा, अण्णा या, अण्णा बसा की अण्णा.
आम्हाला त्यांच्याकडून दोन झोपाळे निश्चितपणे गिफ्ट मिळतील अशी
नाही नाही, मला नाही
या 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 दादा या बसा.
आशा व्यक्त आम्ही करतो. या की, हो या की, या ना, अहो मस्त आहे, या वजन केलं या.
हां बोला बोला.
या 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 की दोघं पण या या पाटोळे.
हा तर नुकतंच अण्णांचं आगमन होतंय. एक झोपाळ्यावर बसल्यानंतरचा एक वेगळा आनंद
आम्ही दिसणार नाही.
नाही
ठिकाणी.
नाही नाही बसा की, मग दिसणार नाही ते.
दिस दिसतो येतोय. नाही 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 घेतो घेतो इकडून घेतो.
हा, राहू दे.
या या या.
घेतात की इकडे घेतात या.
हां
आता अण्णांच्यावर प्रेम करणारे रसिक आणि खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सातत्यानं या ठिकाणी आमच्या संपर्कात सातत्यानं असणारे या ठिकाणी मांजरवाडीचे
नाही, रामचंद्र बांगर.
हा रामचंद्र बांगर या ठिकाणी, सॉरी मी जरा थोडंसं चेहरा ओळखलं नाही, पण रामचंद्र बांगर आणि त्यांचे मित्र अशोक पाटोळे हे आलेले आहेत आणि एक वेगळा आनंद या ठिकाणी मिळतोय.
पाटोळे, अशोक पाटोळे.
झोका न घेता आयुष्याचा झोका सतत फिरत राहणं हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही मनापासून एखाद्या गोष्टीवर जर प्रेम करायला लागला तर निश्चितपणे तुमच्या आयुष्याचा झोका सुद्धा सातत्याने वेगळा चांगला चालतो. पण तुम्ही नको त्या उचापती करत बसला तर तुमचा झोक्याची दोरी कधी तुटली तुटेल सांगता येत नाही. म्हणून व्यसनावर कंट्रोल असणं, त्यानंतर चारित्र्य संपन्न राहणं, जीवनाचा शोध घेणं, त्यानंतर माणसांच्या वरती प्रेम करणं, आपण जे कार्य करतो त्या कार्यावरती निष्ठा ठेवणं, या अंगानं सर सातत्यानं जगत राहिलं पाहिजे.
बर.
आणि सेवानिवृत्तीनंतर नक्कीच नक्की सेवानिवृत्तीनंतर डोकं शांत ठेवलं पाहिजे.
नक्की. आणि जो असं सर एक मिनिट, तुम्ही म्हणताय बरोबर आहे. जगतापांना तमाशा महोत्सव किंवा लावणी महोत्सव घेतात. आज मला आवर्जून तुमचा उल्लेख करावा लागेल की तमाशा किंवा लावणी बघायला तमाशा कलावंत, तमाशे हौशीच लोक येतात, परंतु इथं एक तीन माणसं असे आलेत की एक वाळव्या तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आमचे मित्र संजय थोरात सर आणि संपतराव पार्लेकर सर हे आणि आमचे रामचंद्र बांगर, जे कामगारांच्यासाठी नेतृत्व करतात, काम करतात आणि सतत गोर गरीब कसलाही लोक माणूस बोरगाव म्हणजे बेल्ह्यातला असून दे, त्याचा वाढदिवस असो किंवा सुखादुःखातली पोस्ट नेहमी टाकत असतात, कार्यरत असतात. हेच वसंतराव अण्णा जगताप यांचे मित्र त्यांचे आहेत. आज हे मित्र आलेत. तुमचं नाव सर?
पाटोळे, अशोक पाटोळे.
हे अशोक पाटोळे म्हणून आले. हे चारही मित्र आलेत अण्णांना. मला हे आवर्जून उल्लेख का करावा लागला की तमाशाचे नादीच लोक येतात असं नाही, क्लास वन ऑफिसर सुद्धा किंवा एक प्राध्यापक लोक सुद्धा अण्णांनी ह्या निमित्तानं मिळवलेत. अण्णा ह्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
नाही, ही आपण जो संचय केलाय सर, हा साईकृपा चॅरिटेबल जो ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या माध्यमातून व तमाशा शौकीन तर येतात येतात, परंतु अ, माझ्यावर श्रद्धा असणारे आणि मोठमोठ्या पदावर. आता आपण काल नाशिक या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी तुम्ही वस्तुस्थिती पाहिली का, ती इथं जी लोक येतात आवर्जून ती फार मोठमोठ्या म्हणजे प्रॉपर्टीवाले असतात का, फार फार मोठे मोठे लोक येतात.
बरोबर.
तर एक गैरसमज आहे का नुसतं तमाशा तमाशा हे नाव बदनाम केलंय, पण पूर्वी तमाशा हे करमणुकीचं साधन असायचं आणि त्याच्यामुळं अ, फार या माध्यमातून फार मोठमोठे लोक आपल्याला मिळत गेली.
आता एक स आप बा हां बोला.
आता अजून एक मुद्दा मला सांगायचा आहे की आता तुम्ही व्हिडिओ करताय आणि आमच्यासोबत मी आणि पार्लेकर सरांच्या मध्यभागी जगतापांना आहेत, बांगर साहेब आहेत, पाटोळे साहेब आहेत. तेव्हा वयाची साठ पासष्ट वर्ष ओलांडल्यानंतर जगतापांनी अनेक वेळा या झोपाळ्यामध्ये बसून झोका घेतला असेल, पण आम्ही बरोबर आहे आणि गुलाब बोरगावकरांचे चिरंजीव पापाबाई जमादार आम्हाला झोका देत आहेत. हा आनंद आमच्यासाठी आयुष्यभर पुरणारा ठरेल, यात काही शंका नाही.
<laughs> एक
अ, दुसरी एक गोष्ट, झोपाळ्यात बसून आम्ही खरोखर प्रकृती कशी चांगली राहील याची दक्षता घेतोय,
ही चर्चा करत होता.
घेत
पण यापेक्षा आयुष्याचा झोका घेताना अ, आपल्याला त्या झोक्यामध्ये असणारी माणसं अनेक वेळेला आपण किती जरी प्रामाणिक वागलो तर कदाचित ते आपल्याला फसवतात किंवा आपल्याला वाईट अनुभव येतात. पण तो झोका आयुष्याचा आपण घेताना सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं आहे आणि त्या झोक्यातून आपण पडणार नाही.
एक
आणि जर आपल्याला कोण झोक्यातून खाली ढकलून देत असेल तर आपण न पडता त्यालाच ढकलून दिलं पाहिजे. असं या दृष्टीने जर तुम्ही राहिला तर तुमची दोरी शेवटपर्यंत बळकट राहणार आहे असं मला वाटतंय. पापाबाई खूप सुंदर.
हा हा बांगर साहेब, आप तुम्ही काय म्हणाल?
बांगर साहेबांना विचारा.
आमचे वसंत अण्णा जगताप हे मित्र नसून नातेवाईक पण आहेत आणि लहानपणापासून आम्ही एकत्र वाढलेलो आहे. मी जरी पुण्याला गेलो, इतर क्षेत्रात जरी काम करत असलो तरी गावची नाळ आणि त्याच्याबरोबर आमचं मित्रत्व विसरलेलं नाही आम्ही. आणि त्यांच्यासाठी आम्ही कुठलंही काम असू दे आम्ही हजर असतो. तमाशा महोत्सवाला असतो, पतपेढीच्या कार्यक्रमाला असतो, गावातील कुठलाही कार्यक्रम असो, इलेक्शन असो, काय असो, अण्णांनी बोलावल्यावर आम्ही हजर असतो. आणि अण्णासारखं नेतृत्व करणारा सगळ्या क्षेत्रात, म्हणजे तुमचं तमाशा क्षेत्र असं नाही, गावामध्ये असो, कुठेही असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये अण्णांचा शब्द कोणी पडून देत नाही आणि अण्णाला सर्व मानणारे आमच्या गावामधील भरपूर लोक आहेत, त्यांचे बाहेरचे मित्र आहेत, त्यांच्या बाहेरच्या मित्राबरोबर मी भेटलेलो आहे, बोललेलो आहे. तमाशा महोत्सवात येतो दरवर्षी मी. आणि अशा प्रकारे अण्णांना मी पुढच्या आयुष्यासाठी आजच शुभेच्छा देतो.
ठीक ठीक. पाटोळे साहेब बोल.
त्यांचा अजून परिचय नाही, बोला.
कसं वाटतंय सांगा?
मी आज अ, पहिल्यांदा त्यांच्याशी माझी भेट होती, तर मला पण अ, बरं वाटलं का एक चांगल्या माणसाशी आपण भेटलो, बोललो आणि त्यांच्या पुढील आयुष्यात आपण अ, निश्चित अ, शुभेच्छा देऊ.
ठीक आहे, ठीक आहे.
वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण सगळ्यांनी मिळून जगताप अण्णांना ह्या झोपाळा शुभेच्छा दिल्या असं म्हणू.
<laughs> अहो, झोपाळाच त्यांचा आहे. हॅलो सर, हे बघा, म- म्हणजे हे बघा, तुम्ही तुमच्या व्यवसाय म्हणजे ज्या क्षेत्रात काम करताय ते क्षेत्र चिकाटीचं म्हणलं जातं असं लोक म्हणतात.
हा.
बाबा, एक शिक्षक लोक चिकाटीचे असतात, पण हा फारच चिकाटीचा प्रश्न दिसतोय. त्यांचा झोपाळा आपण त्यांना कसा द्यायचा? <laughs> बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
त्यांच्या झोपाळ्यात बसून आपण झोका घेतो.
धन्यवाद.
चला.